महाराष्ट्रामध्ये नुकत्याच महानगरपालिका पार पडल्या. यामध्ये सर्वात प्रतिष्ठेची समजली जाणारी मुंबई महानगरपालिका अखेर भाजपकडे गेली असं जवळपास निश्चित आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी मराठी विरुद्ध अमराठी असा थेट वाद बघायला मिळाला. मुंबईतील मराठी माणसाला संघटित करण्याचं काम या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंनी केलं. raj thakre आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित होऊन मराठी माणसांना मुंबई वाचवण्याचं आवाहन केलं आणि याचा त्यांना फायदा देखील झाला. बहुतांश मराठी लोक ठाकरे बंधूंच्या पाठीशी उभे राहिले, तर अमराठी लोक यांनी भाजपला निवडलं असंच या निवडणुकांमधून दिसून आलं. मुंबईमध्ये भाजपची सत्ता येणार असं दिसल्यानंतर अमराठी लोकांचा आत्मविश्वास अधिकच दांडगा झाला आणि याच आत्मविश्वासामधून बिहार सरकारने थेट महाराष्ट्रामध्ये bihar bhawan बांधण्याचा निर्णय देखील घेतला. या निर्णयाला विरोध होणं साहजिक होतं आणि म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून आलेले नगरसेवक यशवंत किल्लेदार यांनी या भवनाला थेट विरोध केला. कोणत्याही परिस्थितीमध्ये bihar bhawan आम्ही मुंबईमध्ये होऊ देणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. मुंबईमध्ये bihar bhawan बांधण्यापेक्षा त्या पैशांमध्ये तुम्ही बिहारमध्ये उद्योग निर्माण करा किंवा हॉस्पिटल बांधा असा सल्ला देखील यशवंत किल्लेदार यांनी दिला. मात्र हा सर्व विरोध झुगारून आपण मुंबईमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये bihar bhawan बांधणार या आपल्या निर्णयावर बिहार सरकार ठाम आहे. यानंतर बिहार भवनावर अनेक लोकांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. यातच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार gulabrao patil यांनी एक विधान केलं. महाराष्ट्रातील तरुण नोकऱ्या मागतात, मात्र नोकरी करण्याची त्यांची दानत नाही, त्यामुळे त्यांनी बिहारी लोकांना नाव ठेवू नये असं विधान गुलाबराव पाटलांनी केलं. बिहारी लोक हे मराठी माणसांपेक्षा जास्त काम करतात, त्यामुळे त्यांनी बिहारी लोकांना नाव ठेवू नये असं विधान गुलाबराव पाटलांनी केलं. त्यांच्या या विधानानंतर एक प्रश्न उभा राहतो, मराठी माणूस खरंच आळशी आहे का? आणि बिहारी माणूस हा मराठी माणसापेक्षा खरंच जास्त काम करतो का? आणि जर तो करत असेल तर त्यामागची कारणे काय, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये एक सामान्य वाक्य ऐकायला मिळतं, बिहारी लोक कमी पैशामध्ये जास्त वेळ काम करतात म्हणून मराठी माणसाला काम मिळत नाही. ही गोष्ट फक्त आर्थिक नाही तर सामाजिक, मानसिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्तरावर समजून घेण्याची गरज आहे. हा विषय भावनिक आहे, पण त्यावर भावना नाही तर वास्तव, तर्क आणि सामाजिक समजुतीतून विचार होणं गरजेचं आहे. आपण हा विषय काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेणार आहोत. पहिला मुद्दा आहे, कमी पैशामध्ये काम म्हणजे काय? कमी पैशामध्ये काम करणं म्हणजे मेहनत नाही तर ती मजबुरी आहे. बिहार, युपी, झारखंड सारख्या राज्यांमधून येणारे मजूर अत्यंत गरीब परिस्थितीमधून येतात. त्यांना गावामध्ये रोजगार मिळत नाही, शिक्षणाची संधी उपलब्ध होत नाही. एवढंच नाही तर त्यांना त्यांच्या राज्यामध्ये सामाजिक सुरक्षा देखील मिळत नाही. त्यामुळे ते महाराष्ट्राला एक सुरक्षित राज्य म्हणून बघतात आणि त्यासाठी ते महाराष्ट्राची निवड करतात. त्यांच्यासाठी महाराष्ट्र म्हणजे जगण्याची संधी असते. त्यामुळे ते महाराष्ट्रामध्ये बारा ते चौदा तास काम करायला देखील तयार होतात. इतकंच नाही हे काम करत असताना ते सुट्ट्या घेत नाहीत. वेतनाच्या बाबतीमध्ये देखील ते मराठी माणसापेक्षा कमी वेतन स्वीकारतात. यासोबतच ते धोकादायक काम देखील करण्यासाठी तयार असतात. मग हा त्यांचा पराक्रम आहे का? तर मुळीच नाही. हा पराक्रम नाही, तर त्यांची जगण्यासाठीची तडजोड आहे. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे मराठी माणूस कमी पैशामध्ये जास्त वेळ काम का करत नाही? याचं कारण म्हणजे मराठी माणूस आळशी आहे का? तर बिलकुल नाही. मराठी माणूस हा आळशीपणा करत नाही, तर त्याला सामाजिक जाणीव आहेत. मराठी माणसाला स्वाभिमान आणि आत्मसन्मान आहे. मराठी माणूस हा स्वतःच्या राज्यामध्ये त्याला मजूर म्हणून नाही तर कामगार नागरिक म्हणून पाहतो. मी यंत्र नाही तर माणूस आहे ही मराठी माणसाची भावना असते. याला काही सामाजिक आधार व्यवस्था देखील आहे. मराठी माणसाकडे गाव असतं, घर असतं, त्याचे नातेवाईक असतात, त्याला सामाजिक ओळख असते आणि स्थानिक आधार देखील असतो. त्यामुळे तो कामामध्ये शोषण स्वीकारत नाही. मराठी संस्कृतीमध्ये कामासोबत जीवन संतुलन देखील मराठी माणूस बघत असतो. त्याला कुटुंबासाठी वेळ देखील द्यायचा असतो. सामाजिक सहभाग देखील त्याला हवा असतो. मराठी माणसाला त्याच्या राज्यामध्ये त्याच्या घरी होणाऱ्या सण, उत्सव, परंपरासाठी सुट्ट्या महत्त्वाच्या वाटतात. या उलट जर बघितलं तर बिहारी लोकांना सण, उत्सव, परंपरा, कुटुंब वेळ, सामाजिक सहभाग याच्याशी काहीही देणं घेणं नसतं. मराठी माणसाला बारा आणि चौदा तास काम करणं म्हणजे आयुष्य नाही ही जाणीव आहे. तिसरा मुद्दा आहे की स्थलांतरित मजूर महाराष्ट्रामध्ये का वाढताना दिसतात? याचं कारण अगदी सोपं आहे. उद्योग हा चालतो बाजार भावनांनुसार, तो माणुसकीनुसार चालत नाही. कंत्राटदार, बिल्डर, उद्योगपती काय पाहतात तर कमी खर्चामध्ये जास्त काम कोण करतो, कमी प्रश्न कोण विचारतो आणि कमी संघटित कोण होतो, आणि म्हणूनच ते स्थलांतरित मजूर वाढवतात. आणि यासाठी तो मागणी करतो मराठी कामगारांची नाही तर स्थलांतरित कामगारांची, आणि यातूनच स्थलांतरित मजूर वाढतात. मग हा मराठी माणसाचा पराभव आहे का? तर बिलकुल नाही. हा मराठी माणसाचा पराभव नाही तर व्यवस्थेचा निर्णय आहे. महाराष्ट्रामधील उद्योगपती, कंत्राटदार यांना स्थलांतरित मजूर हवेत, मग ही बिहारी लोकांसाठी संधी आहे का? वरवरून पाहिलं तर वाटतं की हो, ही संधी आहे, पण वास्तव याचं वेगळं आहे. स्थलांतरित मजूर हा झोपडपट्ट्यांमध्ये राहतो, त्याला आरोग्य सुविधा मिळत नाहीत, सामाजिक सुरक्षा नाही, अपघात विमा नाही, भविष्य नाही, निवृत्ती देखील नाही. म्हणजेच ही संधी नाही तर स्थलांतरित शोषण व्यवस्था आहे आणि हेच या स्थलांतरित मजुराला समजत नाही. पुढील मुद्दा म्हणजे मग मराठी माणसाने काय करायला हवं? आपणही कमी पैशामध्ये जास्त वेळ काम केलं पाहिजे. मराठी माणसाने, मराठी उद्योजकाने, मराठी कंत्राटदाराने आधी बदलली पाहिजे, कारण ही आत्मघातकी आहे. यामुळे किमान वेतनमान कोसळेल, कामगारांचे हक्क संपतील, शोषण वाढेल आणि सगळेच गरीब होतील. मग यावर मार्ग कोणता? तर यावर मार्ग असा आहे की मराठी तरुणांनी कौशल्यावर आधारित रोजगार शोधला पाहिजे. मराठी तरुणांनी स्किल्स, तांत्रिक शिक्षण, डिजिटल स्किल्स, प्रोफेशनल ट्रेनिंग यावर भर दिला पाहिजे. कामगार संघटना, स्थानिक संघटन, सहकारी संस्था अधिक मजबूत व्हायला हव्यात. यासोबतच काही स्थानिक धोरणे देखील बदलणं आवश्यक आहे. स्थानिक रोजगारांना प्राधान्य, skill development centre, industrial training अशी धोरणे स्थानिक पातळीवर मराठी तरुणांसाठी राबवली गेली पाहिजे.
यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी माणूस हा नोकरी मागणारा नाही, तर मराठी माणूस हा नोकरी देणारा तयार व्हायला हवा. खरा संघर्ष हा मराठी माणूस विरुद्ध bihari majoor असा नाही, तर खरा संघर्ष हा स्थानिक कामगार विरुद्ध शोषणकारी व्यवस्था असा आहे. या सर्वाचा निष्कर्ष काय निघतो, तर स्थलांतरित मजूर जास्त दिसतात कारण ते मजबूर आहेत, कारण व्यवस्था त्यांचा वापर करते, कारण ते पर्याय नाही तडजोड स्वीकारतात. या उलट मराठी माणूस कमी पैशामध्ये जास्त वेळ काम करत नाही, कारण तो कमीपणा स्वीकारत नाही, कारण त्याला त्याच्या राज्यामध्ये कुटुंब आहे, स्वतःचं आयुष्य आहे, त्याला फक्त पोट भरायचं नाही. या सर्वांच्या अंती एक विचार आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. स्वस्त श्रमशक्ती ही प्रगती नसते, तर ती समाजाची घसरण असते. महाराष्ट्रामधून स्थलांतरित होऊन येणारे मजूर हे महाराष्ट्रामध्ये केवळ पैसे कमवतात, स्वतःचं पोट भरतात, मात्र ते महाराष्ट्राला, या राज्याला स्वतःचं राज्य, स्वतःचं घर बिलकुल मानत नाहीत. एवढंच नाही तर ते स्वतःला महाराष्ट्राचा नागरिक देखील समजत नाहीत. त्यामुळे महाराष्ट्राला स्वस्त मजूर नको, तर सन्मानाने जगणारे नागरिक हवेत.